बालूना पाण्या घालते.
सो हॅलो गाईज, तर कशा आहात तुम्ही सर्व? तर आपला पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही आलेलो आहे पुण्यात आणि बघू शकता इकडे नारळ चोराची.
आपलाच विला आहे तो.
हा, आपलाच विला आहे.
हमरे याकर.
लई इथं प्रयत्न चालू आहेत.
गेला आहे तो 10 दिवसांसाठी.
10 दिवसांसाठी. आणि नारळ पा हे पण त्या सगळा सोड, निसन कोणी लावले? हा. ए, बालू तुम्ही लावले ना ती. <laughs> नाही, याला चरवा न ते वर्ष नारळ पडतील ते याच्यात परवा.
अरे एक काम कर, ती गोळा कर ना दोरी पहिले.
हे थांब रे, हे असं पकडून ठेव, पकडून ठेव.
आणि काय यांच्या भांगरी चाललेल्या आहेत, बघू शकता तुम्ही.
थांब ना.
गोळा कर ना तू पण.
आणि इकडे ऊसाचा बाग टरारून आलेला आहे. हा.
लोड्या एशी एशी.
गालांच्या गाला असतात मालो जे पकड.
खुशी झालेली आम्ही ते नारळ पाडणार म्हणून.
पकड.
फर्स्ट टाइम नाही तर पाण्याभुई सारखा.
जा लांब जा. यांनी ब्लॉग पण असा वापरले.
अरे मोठा येते तुझी कॅमेरा.
नाही रे, येत नाही.
मग जा ना लांब जरा.
तेव्हा वापस तसाच केला जे आजची.
अरे एक मिनिट थांब ना आता ये.
मग आता
जा, मारू.
आता
ही ओर आता, ही ओर. ती सोड, ती सोड, ती.
तारा हरून घरा घेऊन.
थांब रे, थांब ना.
आम्ही माता एवढी मेहनत
हे शिवा.
सफर होणार.
हो ना.
हा, मग आता ये
एशी. हा, एशी.
तो पारला नाही ना, थोडी मेहनत पकडतात.
जोसला हिंकी.
आणि काय जिथे तुम्ही बघा. यो बाबो. थांब. थांब.
अरे गौरील्या, अरे कालच्या.
टाकल्यान पडला म्हणजे हिला.
बाबो, शिमगा उभा गेला गे.
अरे दिसते नाही का हिच्या? धर मागं.
ए बालो, निसनी चर्चा पटकन.
ए, डोरी धरता येईल.
पाय टाकल्यान गेला, परली गेली ना, डायरेक्ट दोन खापा होतील.
अरे नाही बनवता, अरे या बाबा. अरे काय पण
बाईकला जेवण
बनले बरं, अरे काय बनले ना.
हा जा. बैल.
तू मारत होता पटका मागे राहून दे आमच्या म्हशी.
ईशा घे ना ब्लॉग.
काट्याला मग.
कुठं?
पारला बिरला गेला मेला वा.
गे.
लोटल.
ये ना मग निशाणी इथे हो दा.
अरे बालू, जा ना, निसर्ग डांका लाव ना.
ए, लोटल तो बैला.
पाय पकडून ठेवले.
हा?
बैल.
अरे एरिया हे बा, लोट जाईल म्हणून जा जे.
नाही.
हे बा, मी अशी ओढतो म्हणून.
अरे बैला, अरे बैला मिसल लाव ना.
बैला म्हणला बोलता.
अरे गौरी.
बालू, असं.
दिसत लागले.
परत तो एरिया.
ती निसन बैला इथं लाव ना.
नको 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 मला
इथं आहे.
लोटायला पहिला तो.
इथं इथं लाव, इथं.
अरे तुला काय रे, लोटून लागतो, आणलं इथे.
अरे ये ना, विला बुक केला का? काय चांगले बैला बैला ना अजून आणत नाही. अरे बैल बोलता निसन.
बैल जात
ए अशी पकडून ठेव बालू, त्या बावऱ्याला बोलू नाही ते.
ए!
मला मागे जाऊन दे.
इथे 101 शिक्षक येतात पण एक कामाचा नाही. ए बाबू परेल. कोण? हा कोण?
आई अंडी करणार रे.
ए जय, ये बा इथं कर.
गायच्या उपट्या घालायच्या कसा तर.
अय्यो जेला घ्या पण. ए, ये रे पटकन.
जबरा ये बा.
अरे पटकन ये. जा पटकन.
तोराने ब्लॉग बनवून घेतले.
यांनी उभा ब्लॉक बनवून घेतले.
मारवा ना.
हा तोर कसा तरी.
हे बघ.
एकदम ओय,
व्हिडिओ करायला लागले तिथे.
हिरो आलेला आहे आमचा.
आणि ए थांब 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 थांब, हिरो आलेला आहे.
या साईडची बरं.
ब्लॉग मधला हिरो.
हा जा पटकन, टाकल्या पारला तरी राम दे, काही नाही होणार.
थांबा, जोश में आ गया है, होश न
थांब थांब, लागलं तर आम्ही खिचतो इथून.
मार बरं का, मार.
ए चिकूला फोन कर.
बघ बघ चरला.
अरे एक मारो झाला गे.
हा चप्पल कर मा.
करते तू.
या साईडची आहे ते, या साईडची नाही.
कांची मार, कांची मार.
ए त्या सोर भावी यो मेला तर याला कोण नेल? झुम पण नाही अजून.
आपल्या बरोबर नाही आला.
आता वरती उचल.
हा, कांची मार तुला भेटेल.
बाबा आलो इकडे बालो.
बाबू.
आता हे, अरे दोरी बिरी किती आला आणि
अरे
दोरीला मी आव ना.
तू सर रे, असं आहे. रणजी दोरी पकड, सर.
या का?
जाऊ दे ना
ब्लॉग कंटिन्यू कर.
हे काय आम्ही चाललेला आहे वाकलन मध्ये. हो.
अजय मी होता जे.
हा बघा Sameer Mali, Sameer मालीला काय जमत नाही तरी तो गेले बाबा बाबा, अरे बाबा. तुटली तुटली. हे बिनकामी पोऱ्या.
ए, थांबव, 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 घालते. ए, नाही, नाही, नाही.
नाही.
असला आवरत आवरत त्याचा पारूनच जाणार आहे.
नाही ना,
अरे चार ना तू वरते.
आजी.
ते तू वरती करतील का? आया नाही त्या.
अरे नाही ना, ती आजी शिवाय देत होती निंगूत. मी नाही विचारला. बोलतो, नाही नाही नाही.
आता आम्ही आलेलो आहेत पुणे गावात.
पुणे गावात, पुणे गाव.
शहर, सिटी. जय जय जय, काय बोलू शकता तुम्ही आता?
अरे यावी आखरीच भंगार बनवले ती कसा तोराला जमल तो इला अटकून ओराला हा.
तुमच्या
तू त्याकडे उभा असता.
आता आमचा फर्स्ट अटेम्प्ट फेल गेलेला आहे.
आणि इथं पडत सोडला अख्खा.
अरे हल्लो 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 करून जा, पायऱ्या परी जा, हल्लो हल्लो.
दाराला करता येते पण तरला नाही बा.
आज गेले.
कसा गेला?
हल्लो हल्लो मार.
मला कावले येतात काहीतरी.
ते सावली वरून भेट गेला ना तुम्हाला पोचला.
म्हणजे आता जय चढते का?
हा, आता जय चढणार.
ट्राय नाही, ट्राय नाही, डायरेक्ट चराचा.
आम्ही शिंका येऊ.
हे, त्या कोल्ड्रिंकचं नाव काय आगे जीते त्या कोल्ड्रिंकचं नाव ग.
आणि आता जय चढत आहे तिकडे काय नाव आहे? नारली होय. नारली होय.
हे मोबाईल नाही आहे तुझा? तुझ्या व्हॉट्सअप मोबाईल म्हणून.
बाबो बाबो.
इतना पैसा.
तू कांदी पण या करते का?
के?
पायऱ्या पण येते का?
अरे चढ पटकन, अजून येऊ चढ नाही. टाइमपास.
नाही तर पायऱ्या पण नाही जायला बघते.
पटकन ये.
जय, तू करेगा, हमको मालूम है जय तू करेगा.
जय, कमॉन.
परला तरी आम्ही आहो.
नारळ पियाचं ना आम्हाला पाणी.
खाली ग्रीप आहे बिगर.
त्यांना खांड पाडून दे, त्यावेळी तरी चढतील. त्या बघ.
हे किती तर लागते बघा ना, इथे दोन तर.
ग ग ग.
पाच तर लाव, पाच तर ओढ आणली आपली. बालू बालू ना पाण्या घालते.
आई, जय उतरला.
अंड्या अर्धा अंतर आणि मारावा.
आता एका तरी दारावर राहील.
हे घ्या ना.
<laughs>
पन्नास बालू, तुम्ही राहू त्यांच्यावरती समीर, त्याच्यावरती जय, जयच्यावरती समीर, समीरच्यावरती मी.
बाबू.
नाही, आलो ना, निघला ना अर्ध्या मेलो सगळं.
तर गाईज, आम्हाला नारळ पाणी नाही पटत, म्हणजे आम्हाला पटतच नाही ते नारळ पाणी, म्हणून आम्ही ते नाही घेतले. मग आता आम्ही चाललोय वावर हिंडाला हिंडायला आणि आमच्या भांगेरी चालल्या दोरवाल्या. हे काय जायचं आपल्याला आता बाराला
याला सजवत आहे, याला सजवत आहे.
जाम शिवाय
पावली की.
थांब ना ते.
आरवा एकदा दे ना.
पहिले मा पुरा हो.
गाडी गाडी.
गाय क पुन्हा येणार जा ग.
आता पुन्हा आता आम्ही चाललो पुन्हा एकदा.
आता आम्ही चाललोय पुन्हा हिंडाला. बाईक तुझा का म्हणना?
काही ना, ऊस खाऊन दे म्हणा जाम.
नटारावरून झोपून दे का पाणी. चला गाईज, आता आम्ही चाललोय पुन्हा हिंडायला. तुम्ही लास्ट पर्यंत कंटिन्यू राहा.
तर काही आता आम्ही आले पुण्यामध्ये गावात हिंडायला. आणि तुम्ही ए काय आले आपण? ए मागे तर बघा.
पुणे सिद्धू दुर्ग.
हा.
पुणे शाहू महाराज.
राहू नाही, राहू राहू.
राहू महाराज.
राहू महाराज नाही, राहू गाव.
गाव हा.
माहिती
हे बघ मक.
तुम्ही आपल्या गाव नका समजून हे गारे कसे नाही बोलता.
आणि गाईज, तुम्ही इथे बघू शकता मका आहेत. हे पण आऊस आऊस आहे. आणि गावात आहेत मके. बघ, मी पहिल्यांदा असं ताजं ताजं मक्क बघितलं. कुठला यो? यो अंबानीचा टेम्पो, अंबानी घेतलेला तो.
बैलवाळा, बापरे बाप.
बापरे बाप. हा बैल तरी गे.
तुला कसं माहित लागेल?
त्याला आता बोलतो का आम्ही वॉटर बोलतो ते नाही बोलतो, डायरेक्ट बोलतो कसा.
ए, बाईक नाच मार त्या बघ ते आलं पण नाही. ए!
हा,
हा?
जगी बुवाचा बोर्ड आहे, मोबाईलवर विद्या आहे.
बघू शकता तुम्ही आता त्या चावीच्या बोलत घेतले त्यांनी.
तुझे फोटो काढू का?
बाबा तोडला पण त्यांनी.
अरे, त्या अक्कल ना आपल्याला गावांच्या त्यांच्या पोरा अख्खा तोरच घेतले.
तो मागच्या याचा तो.
आणि यो माझा खास जिगरी बालो, काय चालले?
फ्लॅश वार नाही दान.
हा.
फ्लॅश बी वार नाही ते.
वारो बघू, फ्लॅश बघू, फ्लॅश वारो आता. <laughs> फ्लॅश वारो.
माझ्या मोबाईल.
हा ग. करली ना. खतरनाक ना.
तर गाईज, आता आम्ही कोंबड्याचा मटण शिजवत घेतलेला आहे आणि हा बावळ्या आता कुक कुक.
आम्ही शेतातून मक्के आणलेले आहे.
शेतातून मके किती चोरलेले आहेत बघा बघा. आणि चोरणारा यो आणि मी, तो एक तिकडे. आणि आता आम्ही ब्लॉग इथेच एंड करतोय. जेवतो जेवतो, खावतो आणि ब्लॉग इथेच एंड करतो.
चला, बाय.
बाय बाय, झोपा तुम्ही पण.